pm kisan व नमो सन्मानसाठी नवे नियम, तरच मिळणार हप्ता, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. किसान म्हणजे pm kisan Samman Nidhi व नमो सन्मान योजनेसाठी शासनाकडून नवीन नियमावली लागू करण्यात आली आहे. त्यामध्ये वारसा हक्क वगळता ज्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तर त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच PM किसानसाठी नोंदणी करताना पती, पत्नी, मुलाचे आधार जोडावे लागणार आहे. सातबारावर नाव असणाऱ्या एकाच व्यक्तीला या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शासनाच्या नव्या नियमानुसार नाव प्रक्रिया सुरू झाली आहे. केंद्र शासनाने 2019मध्ये शेतकऱ्यांसाठी pm Kisan Samman Nidhi योजना सुरू केली आहे. या योजनेतून शेतकऱ्याला वर्षाला 3 हप्त्यात 6,000 रुपये दिले जातात. तसेच आता महाराष्ट्र शासनाने ही नमो सन्मान योजना लागू केली असून राज्य शासनाकडूनही राज्यातील शेतकऱ्यांना वर्षातून 3 हप्त्यात 6,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी शेतकरी म्हणून कुटुंबातील पती, पत्नी यापैकी एकाला व 2019 पूर्वी जमीन नोंद असेल तर 18 वर्षावरील मुलांना लाभ घेता येतो. पण काही पती, पत्नी व 2019 नंतर जमीन नावावर झालेले तसेच माहेरकडील जमीन नावावर आहे म्हणून पती पत्नी अर्ज नोंदणी करून या योजनेचा लाभ घेत असल्याचे शासनाच्या निदर्शनात आलेले आहे. त्यामुळे आता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचे निधन झाले असेल तर वारसा हक्काने जमिनीची नोंद झाली असेल त्या पती पत्नीपैकी एकच या योजनेसाठी पात्र असेल. शिवाय सरकारी अथवा निमसरकारी नोकरीस असेल अथवा कर भरत असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना या नवीन नियम आहेत. या नियमानुसारच नमो शेतकरीचा हप्ता मिळेल, pm kisan योजनेचा हप्ता मिळेल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.